चालू करा. श्री दुधिया हनुमान मंदिर दत्ता अन्नछत्र. आम्ही दररोज सकाळी नऊ ते अकरा अन्नदानाचा क- हा प्रोग्रॅम असतो. तर सर्व ग्रुप मेंबरनी ज्या ज्या लोकांचे ॲनिव्हर्सरी आहेत, ज्या ज्या लोकांचे बड्डे आहेत, त्यांनी या ठिकाणी अन्नदान करून तुमचा बड्डे आणि ॲनिव्हर्सरी साजरा करावा. तीन वर्ष झाले, एकही दिवस असा बंद नाही, अखंड चालू आहे. तर सर्वांनी ही अन्नदानाची साखळी चालू ठेवण्यासाठी आपले बड्डे, आपल्या ॲनिव्हर्सरीची डेट आम्हाला आणून आम्हाला आणून सांगावे आणि ते तुमच्या त्या खर्चामध्ये चारशे ते पाचशे लोकांचं, म्हणजे जवळजवळ पंधराशे रुपयेमध्ये चारशे पाचशे लोकांचा अन्नदान होतो. तर तुमचा बड्डे ह्या ते सेलिब्रेट होऊ शकतो. तर सर्वांनी ही अन्नदानाची साखळी चालू ठेवावी अशी आम्ही स सहकार्य करावे. टोटल वीस दिवस, येणारे वीस दिवस एकही दाता नाही. तीन वर्षापासून चालू आहे. तर सर्वांनी थोडी मदत करावी, सहकार्य करावे. कोणी पैशा स्वरूपात करावे की कोणी अन्नदानाच्या स्वरूपात, कोणी तांदूळ आणून देऊ शकतात, कोणी अ, तेल पॉकेट आणून देऊ शकतो. तुमच्या यथोवती तुमच्या जेवढं तुम्हाला स शक्य होईल त्या प्रकारे तुम्ही मदत पण करू शकता. जय श्री हनुमान. झालं.